नमस्कार मित्रांनो, काल दुर्गाच्या आणि प्रियंकाच्या चॅनलला व्हिडिओ नाही आला, सॉरी. कारण तेवढं मोठं तुम्हाला सांगतो काल प्रसंग आणि दिवसच बेकार होता मित्रांनो. आणि काय झालं, मी व्हॉट्सअप ग्रुपला माझ्या जेवढे कॉन्टॅक्टमध्ये आहेत तेवढ्यांनी बघितलं की मी भावपूर्ण श्रद्धांजली स्वातीताई म्हणून टाकलं होतं. आणि बरेच जणांचं मला मेसेज आलं जेवढे कॉन्टॅक्टमध्ये त्यांचं की बाबा काय झालं, आम्ही नेहमी ह्या ताईंना बघत असतो तुमच्या चॅनलमध्ये, तुमच्याच बिल्डिंगमध्ये राहतात, तुमच्या दुर्गाला राधूला घेऊन खेळतात आणि प्रियंकाबरोबर लय रील्स पण बघितल्या त्यांच्या. आणि एवढे चांगले ताई, 6 वर्षाचा मुलगा त्यांचा लहान, एवढं सोन्यासारखं कुटुंब त्यांचं, एवढं भारी. आणि हे अचानक काहीच न कल्पना येता तुम्ही डायरेक्ट भावपूर्ण श्रद्धांजली स्टेटस बघितलं, बऱ्याच जणांना शॉक बसला. शॉक तुम्हालाच काय मित्रांनो, शॉक तर आम्हाला सुद्धा बसला. एवढा बेकार दिवस गेला, वाटलंही नव्हतं 2024 सुख समृद्ध जावं म्हणतात, पण हे आम्हाला घातक जाईल, बेकार जाईल. आणि काय झालं, कशी खबर कानावर आली आणि एकाएकीतच तुम्हाला सांगतो समधी नव्हत्याचं होत्याचं नव्हतं झालं. वाटलंही नव्हतं बाबा तो अल्बममधला फोटो एक दिवस भिंतीवरती लागेल आणि आपल्या रोज उठण्या बसण्यातलं माणूस ज्याला मी बहीण मानली होती, तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले, राखी बांधलेले, कुठं रील्स बनवलेला, कुठं जेवण करताना, बड्डेला वगैरे, सुखादुखामध्ये आमची फॅमिली आणि त्यांची फॅमिली एकच असल्यामुळे. आणि घरचंच होतं, मला लेकाप्रमाणे मानत होते त्यांच्या घरची, प्रियंकाला पण पुरेवणे मानत होते, आम्ही पण त्यांना तेवढं जवळचं. त्यांचा मुलगा 24 तास लहान आमच्या राधू दुर्गा ओमपशीच खेळत असतो, म्हणजे एक फॅमिली, आपलंही घर आणि आपल्या वरचा मजला त्यांचा. तर असं खाण्यापिण्यापासून आपण तुम्हाला सांगतो सुखादुखामध्ये आपण त्यांच्या ते आपल्या. आणि एवढं भारी असता असता एका गीत तुम्हाला सांगतो अचानक असा स्टेटस माझा कापडला आणि झालं कसं काय सांगतो मित्रांनो. 2 तारीख संध्याकाळी जेवणं वगैरे केली आम्ही, झोपलो वगैरे. आणि पहाटे पहाटे सकाळला तुम्हाला सांगतो 5:30ला रोज प्रियंका उठते, राधूला बस असते जायला, त्यासाठी तिचं ते उठून करत होती. राधूचं पण उरकलं होतं कॉलेज शाळेला जाण्यासाठी. आणि शेजारच्या अश्विनताई धाड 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 एका आवाज दरवाजा जोराने आपटला. मग प्रियंका आतमध्ये होते तोपर्यंत मी उठलो आणि बाहेर दरवाजा उघडला, धाड दिसणार ते समोर.
का हो म्हणलं अश्विनताई, म्हणलं ती दारातली गाडी कोणाची? म्हणलं आपलीच आहे. का हो? म्हणले चला की अहो. म्हणलं काय झालं? चला म्हणलं, अहो तुम्हाला माहीत नाही का काहीच? म्हणलं नाही. अहो आपल्या स्वातीताई म्हणल्या. म्हणलं काय झालं? अहो ॲडमिट आहेत म्हणल्या. रात्री ॲडमिट केलं, म्हणजे काल दुपारी ॲडमिट केलं, रक्त वगैरे भरले आणि पहाटे 3 वाजल्यापासून डॉक्टर म्हणलेत की गॅरंटी देऊ शकत नाही, लय सिरियस आहे म्हणलं, पडदेसनं चला. हे ऐकलं मित्रांनो, अरे म्हणलं काल दुपारी तर बोलणं चालणं झालं, म्हणजे त्यांच्या मुलाला सोडवायला जायचं वगैरे, आणि परवा दिवशी बोलणं झालं की बाबा थोडं मला इंजेक्शन वगैरे घ्यायच्यात, काय बरं नाही. आणि एका गीत असं कसं काय म्हणलं, कारण बाया बाया हे तिघी चौघीजण बसतात रोज इथं बोलत, आणि त्यांच्या सासूबाई पण येतात आपल्याकडे. धाड दिसणं तुम्हाला सांगू म्हणलं पड दिसणं उरका, कुठल्या दवाखान्यात आहे काय सांगा. त्यांनी दवाखाना सांगितला. इथं आलो तुम्हाला सांगतो 2 मिनिटात तर जिकडं तिकडं मी उरकलं तुम्हाला सांगतो. कपडे वगैरे घातले, बूट वगैरे घातला आणि बाहेर चारचाकी गाडी आल्टो त्यामध्ये जाऊन बसलो. अश्विनताईला बोलवलं, प्रियंका म्हणली मी येऊ का हो? काय झालं? म्हणलं तू येऊ नको म्हणलं. स्वातीताई म्हणलं ॲडमिट आहे सिरो येऊ बया म्हणली, आणि कसं काय आणि काय माहीत पण नाही, काय नाही, काहीच माहीत नाही. आणि वरच्या गौरीत आहे आम्ही तुम्हाला सांगतो तिघंजण आणि आपला DOP कॅमेरावाला, आम्ही चौघंजण गेलो. आणि गाडी तुम्हाला सांगतो आमचं बोलणं गाडीमध्ये चर्चा की कसं काय हो, कधीपासून ॲडमिट, अहो कालच म्हणा ते चक्कर येते म्हणून चालत गेल्यात म्हणल्या दवाखान्यात, बोलल्यात रात्री 12 वाजता भात वगैरे खाल्लाय. त्यांचे मिस्टर सासू सासरे तिथे दवाखान्यात आहे, आमचे ते पण गेले ते रात्री. आणि त्यांचाच कॉल आला की बाबा या तुम्ही हे येतं मी घ्यायला येतो, असं बोलणं आमचं चालू. आणि गाडी 1च किलोमीटर गेली, असं 1 किलोमीटर पण नाही, 500 मीटरवर गेली. आणि असा तो कॉल आला मित्रांनो की मी गाडीच्या म्हणजे पुढं बसलो होतो, DOP गाडी चालवता, पाठीमागे दोघे जण होते आणि त्यांचं होय का, अरे बापरे म्हणल्या. आणि त्यात मला काही गोष्टी कळून चुकल्या, कळल्या, म्हणजे जीवाला परशी होऊन गेल्या. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो असं मन भरून आलं. आणि मी म्हणलं काय झालं हो अश्विनताई? म्हणलं एक्सपायर झाले, स्वतः एक्सपायर झाले. म्हणलं माझा हातपायाचा मित्रांनो खरं गळाटा झाला. आणि इथनं निघताना मी म्हणतोय DOPला म्हणजे कॅमेरावाल्याला आपल्या, होय रे म्हणलं स्वतःला होत्या नाही बरं म्हणलं, सिरियस म्हणजे डॉक्टर म्हणत असतात म्हणलं, दुसऱ्या दवाखान्यात नेऊन होत्या ना बरं, त्याचं काय म्हणलं, त्यांनी कोणाचं वाईट केलं आहे, एवढे भारी माणसं आहेत म्हणलं. दुर्गाला राधूला तर एवढं जीव लावतात ना मित्रांनो. आणि गेलो आम्ही हॉस्पिटलपाशी गेलो, गाडीतनं उतरलो, बाहेर गाड्या होत्या, बरेच माणसं. पहाटे सकाळचे 6 वाजले होत्या. आणि हॉस्पिटलमध्ये गेलो तर सासरे त्यांच्याकडे बघून मला वाईट वाटलं, रडतच होते. पुढे गेलो तर ॲम्ब्युलन्स लावले होते, आतमध्ये शिरलो तर सासूबाई त्यांच्या अशा रडत होत्या आणि मला बघितलं त्यांनी, 2-3 बाया त्यांच्यापाशी होत्या, मला बघितलं आणि मला म्हणल्या, गेली कर तुझी बहीण, म्हणली गेली, आता कोणाकडनं राखी बांधशील. आणि असा शब्द ऐकलं मित्रांनो, एवढं बेकार वाटलं, लई टेन्शन आलं. आणि ती मला बघूच वाटलं नाही. मग मी बाहेर आलो, ॲम्ब्युलन्सच्या पलीकडे येऊन बसलो. पप्पा होते, पप्पा पण रडत होते. मी त्यांना पप्पा मम्मी असंच म्हणतो आम्ही पण आई. आणि तुम्हाला सांगतो, पुन्हा गेलो हॉस्पिटलकडं आणि ते लिफ्टमधनं असं लिफ्ट आली खाली आणि त्यातनं ते चारचाकी गाडा बाहेर आला आणि चादरीमध्ये असं स्वतः तुम्हाला सांगतो हे केलं होतं आणि असं ॲम्ब्युलन्समध्ये आणलं बाहेर. लगेच एक 5च मिनटं मी पोचलो तोवर आणि त्यात घातलं. त्यावेळी मी असं तोंड उघडलं होतं तिथं, त्यांनीच एक जणांनी बघायला, तेव्हा मी बघितलं एकदम टवटवीत चेहरा मित्रांनो, जे रोज चेहरा पुढं बघतो तसा चेहरा. आणि ॲम्ब्युलन्समध्ये हे केलं आणि पलीकडनं एक दोघं जण बसले आपल्या बिल्डिंगमधले आणि आम्ही बाकीचे मोटरसायकलवर वगैरे हे ते. आणि जे आमचे पप्पू शेट आहेत, आमचे बंधू, कारण त्यांनीच आम्हाला एवढा सपोर्ट केला आमच्या फॅमिलीला, आज पण करतात, ह्याच्या अगोदर केला आहे आणि आमचं लय जवळचं नातं. त्यांचं हुनकरा बघून ते मिस्टर स्वातीताईंचे 4-5 मित्र त्यांना धरत होते, त्यांच्या गळ्यात पण रडत होते, ते रडत होते. ते बघितलं मला जवळ जावं वाटलं ना मित्रांनो, मी लांब गेलो, बेकार वाटलं. ॲम्ब्युलन्स गेली पुढं, आम्ही बाकीचे ज्या त्या सोयीने आपलं गाड्याने, कोणी चारचाकी गाड्या आहेत, घरी आलो. दारात आलो मी, गाडी लावली आणि दारात येतो, दारात राधू रडत होता. आता तुम्ही म्हणसाल राधूला कसं माहीत? माहीत नाही मला. मी म्हणलं राधू शाळेत नाही गेली? म्हणले नाही गेली, मी नाही लावलं, ती जाय नाही पण. आणि प्रियंका पण रडत होती. म्हणलं तुम्हाला कोणी सांगितलं? म्हणलं सांगितलं म्हणजे अश्विन ताईनं कॉल केला होता प्रियंकाला. म्हणजे अश्विन ताई गौरी ताई आम्ही गेलतो, पूर्ण कॉल केला. आणि पलीकडे थांबलो आम्ही, तुम्हाला सांगतो. ॲम्ब्युलन्स आली, पार्किंगमध्येच बसवलं होतं. बरेच नातेवाईक वगैरे समजे आले, तुम्हाला सांगतो. त्यांचा लहान मुलगा सौरभ, जे ओमच्या वयाचा, ओमसारखाच, तो इथं होता प्रियंकापाशी. प्रियंका घाबरत होती, म्हणत होती मला नको, नुसतं जायचे बघायचे. माणसं रडलेली, इवळलेलं ते बघून तिला तिकडं येऊच वाटलं नाही. इथं लहान मुलगा होता त्यांचा, त्याला लय कळत नाही. मग ते बाहुलीला खेळायचा, हो का, ह्याला खेळत होता, हे आहे का, ह्याला खेळायचा, हे डोक्याला असं लावायचा आणि हसायचा. मग त्याला म्हणलं मम्मी, मग म्हणा काय झालं मम्मीला, का बसली तिथं? आणि आदल्या दिवशी त्याला दवाखान्यात नेलं तर म्हणत होता मला घरी नको जायला, मला मम्मी पप्पापाशी बसू द्या. आणि त्याला घरी आणलं होतं, पण आमच्याच पशी होता तो. मम्मीकडे नेलं तर आंघोळ घालताना नेलं तर बरेच नातेवाईक आले. त्यातल्या त्यात एवढं मित्रांनो कळून चुकलं, सासू आणि सुनेचं नातं काय होतं ते आम्हाला आज कळलं त्यांच्या रडण्यातनं बोलण्यातनं. सासूबाई एवढ्या चांगल्या, त्यांचे कुटुंबच चांगलं. तुम्हाला काय व्हिडिओ माझ्याकडनं बघा भेटतील, चॅनेल आहेत. स्वतःताईने मला राखी बांधलेली, त्यांच्या घरी दिवाळीला गेलेलो, महालक्ष्मीला गेलेलो, ते आपल्या बड्डेला आलेले, रील्स बनवलेल्या, सक्रातीला व्यवसाय गेलेले समजा आहेत. आणि त्यांची सासूबाई एवढे रडत होते की म्हणत होत्या माझं सोनं गेलं, मला कधी माझ्या सख्या म्हणजे माझ्या लेकीची आठवण येऊन दिली नाही, अशी मला सूनबाई भेटली होती. दोघी बिचाऱ्या एका जीवन राहत होत्या, कधी भांडण नाही, कधी नाही, आसरपणा, एकामेकीला सांभाळून घेणं. आणि कुठलाही कार्यक्रम असतो आनंदाने दोघीच नटायच्या, दोघीच जायच्या, दोघीच यायच्या, दोघीच हळदी कुंकू, दोघीच काही करायच्या. लयच भारी नातं, एकमेकाला काय करायचं म्हणलं मिळून करायच्या, कधी काय कमी पडून दिलं नाही एकामेकीला. तर असं तुम्हाला सांगतो, एकाएकीतच निघून जाणं म्हणजे आमच्यातनं निघून गेल्याने झालं, एवढं बेकार वाटलं मित्रांनो. तर काय सांगावं, शब्दच नाही, जेवढं सांगेन तेवढं कमी, जेवढं आहे तेवढं मी सांगितलं. तर तुम्हाला सांगतो काल माती झाली आणि अश्विनी ताईंना आणि प्रियंका ताईंना बिलकुलही करमत नाही कसलंच, तुम्हाला सांगू नुसतं रडत होत्या. रात्री राधूला ओमला दवाखान्यात रात्री 9:30ला नेलं मी, दवाखान्यातून आणलं आहे. कालचा दिवस लय बेकार गेला, काय करमलंच नाही मला तर. आणि काल माती झाली तर इथं चौकामध्ये पण पोस्टर लावला आहे, भावपूर्ण श्रद्धांजली आणि कशाने काय झालं काय ते मी नंतर तुम्हाला सांगेन, डॉक्टर काय म्हणाले, काय झालं. तर ब्लॉग मोठा होतो आहे. तर उद्या आहे 5/3, 5 तारीख आहे उद्याच्याला. तर उद्या आहे सावड्याचा विधी. तर जरी कोण नातेवाईक त्यांचे व्हिडिओ बघत असले किंवा कोण आसपास असलं ज्यांना माती सापडली नसेल, कोणाला काय दर्शन घ्यायचं सापडलं नसेल, तर त्यांनी उद्याच्याला ठीक 8 वाजता जवळच्या रोडला मशानभूमी येथे सावडाचा विधी, तरी त्यांनी या. उद्या आम्ही तर आहेच. तर बेकार वाटलं, खूप वाईट वाटलं, म्हणून काल काही व्हिडिओ आला नाही. आणि मी उद्याच्याला तुम्हाला <clears throat> सांगेन की बाबा काय झालं होतं, कशाने एका एक्सपायर झाले. तर ठीक आहे, चला माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून आणि माझ्या वाघमारे कुटुंबाकडून माझ्या लाडक्या बहिणीला भावपूर्ण श्रद्धांजली आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्यास शांती द्यावी. एवढंच बोलतो आणि थांबतो.